नमस्कार मित्रांनो, पैठणी साडीसाठी ओळखलं जाणारं येवला हे शहर अतिशय महत्त्वाचं शहर आहे आणि या शहरामध्ये जर तुम्ही आलात तर तुम्हाला नॉनव्हेज जेवण कुठे करायचं याची माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तुम्ही समोर बघू शकता, बळीराजा हे जे hotel आहे अतिशय ग्रामीण पद्धतीचं हे hotel आहे आणि या हॉटेलचं संपूर्ण रिव्ह्यू आपण आता या व्हिडिओमध्ये घेणार आहे. आपण मध्ये जाताना बघू शकतो की जुन्या पद्धतीचं जे बांधकाम असायचं, म्हणजे वाड्याला जे दरवाजे असायचे त्या पद्धतीचं इथे स्ट्रक्चर बघू शकता. तर तुम्ही मध्ये येतच असं मन प्रसन्न होतं. या ठिकाणी संध्याकाळी जर आलात तर इथे तुम्हाला एक इथला जो बसून जेवणाचा आनंद असतो तो खूप वेगळा असतो. आणि तुम्ही बाजूला बघू शकता अशा पद्धतीचं हे जे सेक्शन आहे, तर या ठिकाणी तुम्ही बैठ्या पद्धतीनं सुद्धा जेवण करू शकता. बाजूला असं तुम्ही बघू शकता की ते लसणाच्या वर कांड्या लावलेला आहे, म्हणजे जसं गावाकडे आपल्या जुन्या पद्धतीचं जे फील असायचं आपल्या घराचा किंवा आपण एकूण जिथे राहायचो तिथला, तसं इथे तुम्हाला फील येतो. आणि इकडे जर तुम्ही उजव्या बाजूला जर बघितलं तर ज्या तुराडीच्या काड्या असतात त्या बाजूला लावलेल्या आहेत आणि इथे बसल्यानंतर आपण कुठेतरी आपण एका गावामध्ये बसलेलो आहोत किंवा शेतामध्ये बसून जेवणाचा आस्वाद घेत आहोत असा आपल्याला अनुभव येतो. विशेष म्हणजे इथे खवय्यांची खूप मोठी गर्दी असते. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही जर आलात तर इथे काय काय खायला मिळतं आपण आता इथे बघू शकतो. तर मित्रांनो, आता आपल्यासोबत हॉटेलचे इथले जे एक ज्यांनी सुरू केलेलं आहे त्यांच्यासोबत चर्चा करू. या हॉटेलमध्ये काय वैशिष्ट्य पण आहे, या हॉटेलमध्ये काय काय खायला मिळतं हे जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव प्रसाद लहरे पाटील. मी राहायला इथे येवल्यातच.
तर हॉटेलची जी रचना आहे, म्हणजे जसं एक आपण काहीतरी 70-80 वर्षापूर्वीच्या आपल्याला फील येतो, याची तुम्ही रचना अशी केलेली आहे, काय कारण होतं?
रचनामागचं कारण असं की आता जनरेशन खूप पुढं चाललं आहे आणि शहरी भाग हे वाढतच चालला आहे आणि ग्रामीण भाग कुठं दिसायला भेटतच नाही. त्याच्यामुळे आपण काय केलं की आपण असं काही बोलू की विलेजमध्ये आल्यासारखं वाटलं पाहिजे लोकांना ग्रामीण भागामध्ये. आणि ग्रामीण भागामध्ये खाली बसून जेवणाची जी मजा आहे, मटण खाण्याची जी मजा आहे ती वेगळीच आहे काहीतरी. आपण बांधकाम करताना आपण दुसऱ्या ह्याच्यात पण करू शकत होतो, पण हे जरा फील म्हणून हे करू शकतो. दोन घास आनंदच जातो. अजून आपलं hotel सुरू होऊन जवळपास 2 वर्ष झालेले आहेत. 2 वर्षापासून सुरुवातीला जर बघायला गेलं तर 20 बाय 80च आपली जागा होती. आज 6च महिन्यामध्ये रिस्पॉन्स एवढा भारी भेटल्यामुळे आपल्याला डबल हॉटेलची जागा करावी लागली. आताची कंडिशन अशी आहे, जेवढं पहिलं hotel होतं सुरुवातीला त्याच्या डबल hotel आता आपलं झालेलं आहे. आणि भारतीय बैठक काही ठिकाणी ज्यांना खाली बसता येत नाही त्यांना टेबल खुर्ची ती वेगळी असं केलेलं आहे. आणि याच्यामागं काय, आम्ही जवळ 4 जण आहेत. हे सगळ्यांनी मिळून म्हणजे व्हेज हॉटेलला रिक्वायरमेंट खूप आली होती नॉनव्हेजची, त्यामुळं हे hotel उभारण्यात आलं नंतर.
आता याच्यामध्ये खास आता हे बाहेरचं जर स्ट्रक्चर आपला ग्रामीण फील आहे, तर आपल्याकडे वेगळं पण काय आहे जेवणामध्ये, काय काय आपल्याला मिळतं?
जेवणामध्ये सांगायचं म्हटलं तर आपल्याकडं काळा मसाला आपण मोस्ट आपण फुलीच मारतो. काळा मसाल्याने लोकांना त्रास खूप होतो आणि आजची जी जनरेशन अशी आहे, ॲसिडिटी हा त्रास खूप वाढत चालला आहे. आपलं सगळं काही लाल मसाल्यात आहे, भाजी पण लाल मसाल्यात, फ्राय पण लाल मसाल्यात, सगळं काही लाल मसाल्यातच करतो आपण, जेणेकरून लोकांना त्रास होत नाही. आणि त्याच्या मागचं आपण फीडबॅक पण घेतला लोकांकडनं लोकांनी ते पण सांगितलं की त्रास कोणत्याही प्रकारचा नाही आहे, त्याच्यामुळे आपण लाल याच्यातच करतो. म्हणजे फीडबॅकचं म्हणायला जर गेलं तर असं समजा दिवसाला 7 आणि 8 बोकड्यांचा ॲव्हरेज पडतं आणि चिकन वेगळं.
चिकन वेगळं.
हो.
बरं. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की या हॉटेलची रचना तर आहेच, परंतु या हॉटेलमध्ये 7 ते 8 बोकडं जे आहे त्याचं मटण शिजवलं जातं आणि अर्थातच जो खवय्यांचा प्रतिसाद आहे त्याचमुळे एवढं शक्य होत असतं. आणि आता संध्याकाळची वेळ आहे आणि आता आपण फॅमिली सेक्शन जे आहे खास म्हटलं तर या ठिकाणी सुरुवातीला आम्ही ज्यावेळेस मागच्या वर्षी आलो होतो तर हा पुढचा भाग होता आणि बाजूला आपण सुरुवातीलाच गेलो त्या ठिकाणी जे कुटुंब असायचं ते बसायचं, परंतु आता इथल्या खवय्यांची गरज ओळखून आता इथं मोठं एक फॅमिली सेक्शन केलेलं आहे. अतिशय नयनरम्य आहे. या ठिकाणी जर तुम्ही फॅमिलीसह आलात तर खरंच एक आपल्याला एक इथे आल्याचं समाधान वाटतं. आपण कुठेतरी एक जुन्या काळामध्ये आलेलो आहोत असं आपल्याला फील येतो. तर आता इथे बघू शकता हे फॅमिली सेक्शन आहे, अतिशय विस्तारित ही जागा आहे आणि या ठिकाणी महिला, पुरुष आणि विशेष म्हणजे मुलीसुद्धा या ठिकाणी खास नॉनव्हेज जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी येत असतात. तर आता या मागची जी थीम आहे काय आहे आपण जाणून घेऊ. दादा नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव सोहम प्रदीप जाधव आहे. मी बळीराजा हॉटेलचा एक चौथा भाग आहे.
बरं.
हे फॅमिली सेक्शनसाठी आपण ओरिएंट केलेलं आहे सगळं. फॅमिली सेक्शन आपलं फॅमिली कस्टमर वाढायसाठी आणि एक आपण गावाचा लुक दिलेला आहे हॉटेलला मागं, म्हणजे बळीराजा ही थीम पूर्ण द्यायचा प्रयत्न केलेला आहे आपण आणि त्याच्यामुळं आपल्याकडं फॅमिली कस्टमर आता चांगलं ओरिएंट होतं आहे. याच्यासाठी आपण प्रयत्न करतो. इथं चांगल्या चांगल्या पार्टीजसुद्धा व्हायला लागल्या आहेत, चांगल्या कंपनीच्या मीटिंग्ज होत आहेत, त्याच्यावर आपण जास्त काम करतो आहे. आणि आपल्याला पुढं जागा कमी पडत होती आणि जागा कमी पडल्या कारणाने आपण हे जास्त वाढवलं आहे फॅमिली सेक्शन वगैरे सगळं. आपण जास्त फोकस mutton ukkad, वजडी आणि आळणी भातावर जास्त फोकस केला आहे आणि लोक ह्या गोष्टीला भरभरून प्रतिसाद देतात आपल्याला आणि लोकांना ते खूप आवडतं पण आहे. आपल्याकडे जे रेट ठेवलेले आपण ते सर्वसाधारण माणसाला परवडण्यासारखे रेट आहेत. मटन साधी थाळी घेतली तर 250 रुपयाला आहे, मटन स्पेशल थाळी घेतली तर 350 रुपयाला आहे. त्याच्यात फक्त पीस एकदाच येतात, बाकी सगळ्या गोष्टी अनलिमिटेड आहेत. रस्सा झालं, भाकरी झाला, भात झालं, या सगळ्या गोष्टी अनलिमिटेड येतात. आपलं hotel हे मनमाड पुणा हायवेवर आहे, बस स्टँडपासून एकदम हाकेच्या अंतरावर आहे, अपोजिट बस स्टँड साईडला.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता या हॉटेलची रचना आणि इथे असं चित्र जे आहे या चित्रानुसार इथे असा खोपासुद्धा लावलेला आहे. आणि इथे आल्यानंतर खरं म्हटलं तर कुटुंबासह जर आला तर खरंच एक आपल्याला इथे मनाचा एक जे भाव असतात ते वेगळे असतात, कारण या ठिकाणी जे एक वेगळंपण असतं ते आपल्याला इथे अनुभवायला मिळतं. विशेष म्हणजे 4 तरुण मित्र आहेत, त्या मित्रांनी हे hotel सुरू केलेलं आहे. उच्च शिक्षित आहेत आणि ते खास या हॉटेलवर लक्ष देतात. विशेष म्हणजे खवय्ये जे असतात त्या खवय्यांवर ते जातीनं लक्ष देतात, त्यांची विचारपूस करतात आणि खास म्हणजे तुम्ही बघू शकता की ते भाकरी चुरूनसुद्धा देतात. तर अशा पद्धतीचं हे एक एकूणच इथलं जे वातावरण आहे आणि इथे आल्यानंतर एक खरंच मनाला एक आपल्याला आनंद मिळतो जेवणाचा. तर तुम्ही मित्रांनो जर येवला शहरामध्ये आलात तर जरूर या, कारण येवला हे अतिशय महत्त्वाचं शहर आहे. 1857चा जो उठाव झाला होता त्यावेळेस त्या उठावामध्ये ज्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती तात्या टोपे, त्यांची ही जन्मभूमी आहे. आणि अर्थातच इथे पैठणी साडीचं एक मोठं केंद्र असल्यामुळे इथे अनेक लोक खास पैठणी साड्या खरेदीसाठी येतात. महिलांचं एक आवडतं हे शहर आहे, त्यामुळे इथे महिला मोठ्या संख्येने येतात. तर तुम्ही या ठिकाणी जर आलात, महिलांसोबत जर आलात, तुमच्या कुटुंबासोबत जर आलात तर खास हे जेवण करण्यासाठी अतिशय एक चांगलं hotel आहे. आता तुम्ही बघू शकता ही जी गर्दी आहे, साधारण आता 9:30 वाजत आलेले आहेत आणि 9:30 वाजता या ठिकाणी इथे मुलीसुद्धा आहेत आणि या ठिकाणी इथे जेवणाचा आस्वाद घेत आहेत.
माझं नाव संजीवनी पवार आहे. मी येवला नर्सिंग कॉलेज इथं ड्युटी करते, प्लस माझं मास्टर्स चालू आहे.
बरं, आता या हॉटेलचा तुम्हाला कसा अनुभव आहे?
ॲक्च्युली मी इथं <laughs> सेकंडच टाईम आहे माझा, but my experience about this hotel, it's good. माझ्या फ्रेंड्स येतात, त्यांच्या सांगण्यामुळे मी इथं आलेले आहे.
इथे जेवायचं म्हटलं की पूर्ण असं घरचा फील येतो.
अच्छा,
म्हणजे आपण इथे बसून पण जेवू शकतो. टेबल्स पण आहे, खाली बसून पण जेवू शकतो आणि टेस्ट एक नंबर आहे.
यहाँ का टेस्ट बहुत अच्छा है और हम लोग यहाँ के, एक्चुअली मैं भी SND school of nursing का एक ही स्टाफ हूँ, तो हम लोग यहीं पे रहते हैं, तो फिर कंटिन्यूस हमारा आना जाना रहता है और घर का टेस्ट होने की वजह से हम लोग बार बार आते हैं यहाँ पे।
आप वैसे कहाँ की हो रहने वाली?
एक्चुअली मैं प्रॉपर नागपुर की हूँ।
नागपुर से.
हाँ, इसलिए यहाँ का टेस्ट मुझे बहुत अच्छा लगता है।
अच्छा,
बैठ का खाना और जो टेबल का खाना, ऊपर से भाकर, भाकर का भी टेस्ट गरम गरम मिल जाए तो और अच्छा है।
नागपुर में सावजी जो प्लेट रहती है, थाली रहती है, उसमें और उसमें क्या आपको डिफरेंस लगता है?
वहाँ का भी अच्छा होता है, यहाँ का भी अच्छा होता है, लेकिन यहाँ पे मोस्टली तीखा और भाकर सारी चीज़ें बैठ के रहती है, वहाँ पे उतना चीज़ नहीं होता है।
तर मित्रांनो, आपण खास लाईव्ह येऊन इथे पूर्ण हॉटेलचा परिसर तुम्हाला दाखवलेला आहे. इथे जे जेवण करतायत त्यांचंसुद्धा तुम्हाला रिव्ह्यू दिलेला आहे. अशा पद्धतीनं डेकोरेशन केलेलं आहे. खास बळीराजा हे जे नाव आहे, बळीराजा म्हणजे आपला शेतकरी, शेतकऱ्याचा जो फील आहे तो तुम्हाला या हॉटेलमध्ये येतो आणि इथल्या जेवणाचा आस्वाद घेतल्यानंतर खरंच इथे आपलं काहीतरी चीज झालं असा अनुभव येतो. तर मित्रांनो, या हॉटेलचा सविस्तर पत्ता आणि मोबाईल नंबर समोर दिलेला आहे. तुम्ही या ठिकाणी या इथल्या जेवणाचा आस्वाद घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.